हॅलो वॉरियर्स, मी शिवन्या.
आणि मी सुप्रिया. तुम्ही पाहत आहात warrior officer educational platform.
लढण्याची नाही, जिंकण्याची तयारी.
सो आज मी घेऊन आली शिवन्यासोबत सायन्स क्विजचा पार्ट टू आणि आज आपण बायोलॉजीचे क्वेश्चन्स पाहणार आहोत. बऱ्याच जणांना सायन्स हा विषय फार अवघड जातो, पण आमची शिवन्या या प्रश्नांची उत्तरं अगदी बरोबर देणार आहे. सो शिवन्या, रेडी?
हो.
पहिला प्रश्न आहे, रक्ताभिसरणाचा शोध कोणी लावला?
Will William Harvey.
Good. दुसरा प्रश्न आहे, इरिथ्रोसायटोसिस म्हणजे आरबीसीची संख्या डॅश डॅश होणे.
वाढणे.
वाढणे. ज्यावेळेला मानवाच्या शरीरामध्ये आरबीसीची संख्या वाढते तेव्हा त्या आजाराला इरिथ्रोसायटोसिस असं म्हटलं जातं आणि जर कमी झाली तर तिला इरिथ्रोसायटोपेनिया असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, एक हिमोग्लोबिन जास्तीत जास्त ऑक्सिजनचे डॅश डॅश रेणू वाहू शकतो.
चार रेणू.
गुड. पुढचा प्रश्न आहे, सूज आल्यानंतर तिथे कोणते रसायन स्त्रवते जे मास्ट पेशी तयार करते?
हिस्टामाइन.
हिस्टामाइन. आणि याची एक ट्रिक मी दिली होती चॅलेंजमध्ये, हिसका बसला की सूज येते, म्हणजेच हिस्टामाइन हे जे रसायन आहे ते स्रवलं जातं ज्यावेळेला शरीरामध्ये एखादा शरीराच्या एखाद्या भागाला सूज येते. पुढचा प्रश्न आहे, डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड या रोगात डॅश डॅशचे प्रमाण कमी होते.
रक्तपट्टिका.
म्हणजेच ज्याला आपण प्लेटलेट्स म्हणतो. आणि हा क्वेश्चन घेण्याचं कारण हे आहे की बऱ्याचदा डेंग्यू, मलेरिया या आजारामध्ये आरबीसीचं प्रमाण, डब्ल्यू बी सीचं प्रमाण की प्लेटलेट्सचं प्रमाण कमी होतं हे बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि प्रश्न आला की आपला गोंधळ उडतो. तर प्लेटलेट्सचं प्रमाण कमी होतं डेंग्यू, मलेरियासारख्या आजारांमध्ये. पुढचा प्रश्न आहे, साधारणतः रक्ताचा पीएच किती असतो?
सात पॉईंट पस्तीस ते सात पॉईंट पंचेचाळीस.
म्हणजेच रक्त हे बेसिक किंवा अल्कली माध्यमामध्ये असतं. पुढचा प्रश्न आहे, मानवी हृदयाचे वजन किती असते?
दोनशे पन्नास ते तीनशे ग्रॅम.
साधारणतः अडीचशे ते तीनशे ग्रॅम इतकं मानवी हृदयाचं वजन असतं. पुढचा प्रश्न आहे, परिहृदयशीर म्हणजेच कोरोनरी सायनस ही डॅश डॅशनी रक्षित केलेली असते.
थिबेशियन झडपांनी.
आपल्या शरीरामध्ये असणारी कोरोनरी सायनस परिहृदयशीर जी असते ती थिबॅशियस झडपांनी रक्षित केलेली असते. या प्रकारचे प्रश्न आयोगाकडून विचारले जातात. पुढचा प्रश्न आहे, गर्भाशयातील भ्रूणात तयार होणारा पहिला अवयव कोणता?
हृदय.
आणि शेवटचा प्रश्न आहे, कृत्रिम पेसमेकर मुख्यतः कोणत्या बॅटरीवर चालतो?
Nickel cadmium.
Nickel कॅडमियमच्या बॅटरीवरती साधारणतः जो कृत्रिम पेसमेकर असतो तो चालतो. तर हे होते सायन्सचे क्वेश्चन्स आणि त्याची खूप छान पद्धतीने उत्तरं शिवन्याने दिलेली आहेत. सायन्समधली ती एक्सपर्ट नक्कीच बनत चालली आहे. तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं येत होती की नाही हे मला सांगा. आणि लास्ट टाइम जसं तुम्ही व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला तसंच या व्हिडिओबद्दलचं तुमचं मत आणि शिवण्यासाठी एक हार्ट कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. सायन्सचे दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसचे पी वाय क्यू त्याचं एक्सप्लेनेशन असणारा एक कोर्स आपल्या ॲपवरती WARRIOR OFFICER या ॲपवरती अवेलेबल आहे. जर तुम्हाला तो घ्यायचा असेल तर त्याच्याशी रिलेटेड असणाऱ्या व्हिडिओची लिंक एंड स्क्रीनला मिळून जाईल, तिथून तुम्ही तो कोर्स पाहू शकता आणि परचेस करू शकता.
आणि त्याचसोबत सायन्सच्या ट्रिक्सचा सुद्धा एक व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे माझ्या आणखी एका बेस्टीसोबत. So wait and watch. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शिवण्यासाठी एक सुंदरशी कमेंट द्यायला विसरू नका आणि त्यासोबतच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you.
Thank.